रामकृष्ण हरी. पंढरीची वारी माझ्या घरी या पहिल्या भागासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वावरहिरे येथील दामोदर श्रीपती अवघडे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना सर्वजण आबा म्हणतात. आबांच्या गावाचे एक वैशिष्ट्य म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे मूळ गाव म्हणून या गावाची ओळख आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिखर शिंगणापूर येथील श्री श्री शंभू महादेव या अष्टलिंगापैकी एक लिंग श्री पानलिंग या वावरहिरे नगरीमध्ये आहे. आबांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. आबांचा जीवन प्रवास कसा झाला, त्यांनी माळ केव्हा घातली, वारकरी म्हणून वारी किती केव्हा सुरू केली, त्याचबरोबर वारीतील अनुभव या सर्व गोष्टीवर आपण आबांशी गप्पा मारणार आहोत. आबा, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि तुमच्या वडिलांचं नाव काय आहे?
श्रीपती.
आईचं?
गयाबाई.
आणि भावांची?
नामदेव, तुकाराम, ज्ञानदेव.
आणि बहिणींची?
ताय, बाय आणि जिजाबाई.
आबा, तुमचं शिक्षण वगैरे काय झालं का?
एक पहिली पहिलीतनं का पुस्तकाला रुपया मिळाला नाही म्हणून शाळेतनं निघून कामाला लागलो.
बर, पहिलीपर्यंतच काय झालं? काय अडचण होती का?
अडचण म्हणजे पैसेच मिळाले नाही त्या शिक्षणात, रुपया मोडी पुस्तक.
बर, तेवढ्या शिक्षणातनं पुढे काय केलं मग?
पुढे मग जनावर राखायला आणि तिथून वाडीतलं पुन्हा मुंबई.
मुंबई गाठले.
हा.
मग मुंबईमध्ये काय करत होता?
मुंबईत एक पहिली कंपनी ब्लू प्लाट आणि ते पाच वर्ष करून पुन्हा मनोमीटर दहा वर्ष, अशी पंधरा वर्ष मुंबईची
काम केलं. केले. मग त्या दुसऱ्या कंपनीत काय काम होतं तुमचं?
दुसऱ्या कंपनीत मीटर म्हणजे टूरमध्ये, हा, देव घेऊ करा.
स्टोअर मध्ये देणं घेणं.
हा.
तुम्ही नोकरीला सुरुवात केली आबा, पण माळ केव्हा घातली?
माळ घातली दहा वर्षाच्या वयात.
कारण काय?
माळ घरात टाळ पखवाज विना वडील भजनी सगळी दिंडी घरात आहे.
त्यामुळे वयाच्या दहाव्या वर्षी
माळ घातली.
बर, वारी वगैरे कधी केली का?
वारी तर चालूच आहे. पुन्हा माळ घातल्यानंतर मुंबईपासून वारी करत होतो.
बर,
पुन्हा मिरजकराच्या दिंडीत येणं करी, पुन्हा विठ्ठल तारे महाराजाच्या दिंडीत असा येणं करी. वावर या गावाची दिंडी काढली, त्यात बी मी येणं करी
विनकरी म्हणून तुम्ही काम करत होता दिंडीमध्ये.
काम करत. हो,
बर, एक सांगा की तुम्ही एकटं वारीला जात होता का तुमच्या पत्नी
दोघं बी वारीला वारीला कडक
दोघं पण वारीला जात होता? म्हणजे दोघे वारी पहिल्यापासूनच करत होता का?
पहिल्यापासून पाय वारी.
बर, नोकरी करत असताना तुम्हाला काय अडचण येत होती का वारी करण्यासाठी?
काय नाही, रजा द्यायचा बुवा आहे म्हणून
रजाच मंजूर करत होते.
मंदिरच कराय.
आबा, तुम्ही कडक पायी वारी केलेली आहे आणि विशेष म्हणजे पती पत्नी दोघांनी केलेली आहे. खरं तर वारी करणं अवघड आहे आणि ते चालत करणं तर त्यापेक्षा अवघड आहे. पण हे करत असताना तुमच्या कंपनीतील लोकांनी तुम्हाला काय विचारलं का की बाबा तुम्ही वारी करताय, तुम्हाला देव कधी भेटला का, अनुभव आला का कधी, असं कधी विचारलं का कंपनीतील लोकांनी?
देव भेटला म्हणजे संपूर्ण त्याच्याशिवाय छंदच नाही. विठोबा विठोबा आणि कंपनीच्या माणसाला मग ते पटलं, मग ते कधी साहेब रजाला काय नाही म्हणणार, जातच होतो आम्ही.
आबा, तुम्ही इतक्या दिवस वारी केल्यानंतर लोकांनी नक्कीच तुम्हाला विचारलं असणार आहे की देव आहे का, तर तुम्ही त्या लोकांना कसं उत्तर दिलं?
तर देव आहे, देव आहे, देव पण आजोबा, आजोबाचा पजोबा आपण बघितला मग नव्हता का, तीच देव आपण त्याची सेवा करतो.
म्हणजे ह्या उत्तराने समर्पक उत्तर दिलं तुम्ही. आबा, तुम्ही किती वर्षापासून वारी करतायत?
वारी पंचवीस वर्ष झाली.
बरं, त्या वारीतील दिनक्रम कसा असतो म्हणजे तुमचा?
सकाळी उठणं, आंघोळ करणं आणि काकडा करणं, काकडा करीत चालायचं आणि मग दुपारची जेवण, संध्याकाळी कीर्तन भजन, असा नित्य नेम चालायचा वारी.
आबा, तुम्ही माळ घातल्यानंतर तुमच्या जीवनात काय बदल झाला का?
एक नंबरच्या बद्दल झाला. पहिला अन्न खायला नव्हतं एवढं वडिलांनी परिस्थिती केली. माळ घातल्यानंतर संपूर्ण देवानं आनंदी आनंद करून आम्ही मागून खातो तिथे आता आम्ही दुसऱ्या दहा माणसाला भोजन वाढतो, एवढं विठ्ठलानं आम्हाला दिलं.
आबांच्या मंडळी तर अर्थात द्रुपदा आई आज आपल्यासोबत आहेत. आई, एक सांगा की आबा मुंबईला होते आणि तुम्ही कुटुंब शेती सांभाळत होता आणि वारी तर तुम्हाला करावीच लागत होती. दोघंही वारीचा ही परंपरा तुम्ही ठेवलेली होती, पण वारीला गेल्यानंतर शेतीचा कामाचा तुम्हाला कसा अनुभव येत होता वारीला गेल्यानंतर?
पांडुरंगाने समजा व्यवस्थित केलं. मागं पोरं बघून शेती बघायची, वारी बघायची. एक जण माणूस जायचं, पुन्हा दोघं बी जायला लागलो वारीला. मग मागलं काय विचार कर नाही करता गेलो तर समजा पांडुरंगाने मागं व्यवस्थित केलं. पुन्हा मुलगं एक मिलिटरीत लागलं, पुन्हा एक सर झाला, मग व्यवस्थित झालं. पुन्हा काहीच काळजी मिटून पायवारी करायला लागलो. बारा वर्षे पायवारी केली.
आई, तुम्ही पण पंढरीची वारी केलेली आहे, पायीवारी करत आहात आणि या वारीतील एखादा अनुभव, तुम्हाला आलेला अनुभव काय आहे?
काय तीन वाजता उठायचं, आंघोळ करायची, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हणत जायचं तीन वाजल्यापासून. दुसरा काय विचार नाही. मोहरे येताना तुकाराम ज्ञानेश्वर एवढं म्हणायचं. डाव्या बाजूला तुकाराम, उजव्या बाजूला ज्ञानेश्वर. डाव्या बाजूला तुकाराम, उजव्या बाजूला ज्ञानेश्वर माऊली. असं म्हणत म्हणत ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम तीन वाजल्यापासून म्हणत जायचे.
ज्ञानबा तुकाराम
उजव्या बाजूला ज्ञानेश्वर माऊली, उजव्या बाजूला तुकाराम महाराज, असं म्हणत म्हणत तीन वाजल्यापासून जायचं. दुसरा नाही काय विचार येता, पा पांडुरंगाचाच विचार करत होता.
आबा, तुम्ही इतक्या दिवस वारी करताय, भजन कीर्तन करताय, पण एखादा अभंग आम्हाला एखादा अभंग गाऊन दाखवा की.
वचन आहे का कमलापती, माझी रंकाची विनंती, करो जोडो कते काळी आपण असावे जवळ, घ्यावे घ्यावे माझे बाग जरी का मागणे आले, तुकिया बंधू म्हणे देवा, आणि शब्द इतकाच राखावा, करो जोडो कते काळी आपण असावे जवळ.
पंढरीची वारी माझ्या दारी पहिल्या भागासाठी आज आपण भेटलो आहोत ते दामोदर श्रीपती अवघडे आणि त्यांच्या पत्नी द्रुपदा अवघडे. खरं तर दोघांनी पंचवीस वर्ष पायीवारी केलेली आहे. नोकरी करत असताना त्यांनी ही पायीवारी केलेली आहे. विनयकरी म्हणून खास वारीमध्ये त्यांनी भूमिका बजावलेली आहे. पती पत्नी म्हणून दोघांनी वारी केलेली आहे आणि वारीतील अनुभव त्यांनी आपल्या सांगितला आहे. माळ घातल्यानंतर जीवनात काय बदल होतो हेही आबांनी आपल्या Mandesh Bhushanला सांगितलेलं आहे. तर पायी पंढरीची वारी माझ्या दारी या पहिल्या भागासाठी आबांनी आणि त्यांच्या पत्नीने Mandesh Bhushanला दिलेली ही दिलखुलास मुलाखत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि येणारी पंढरीची वारी आता लवकरच सुरू होत आहे, त्या वारीला त्यांना Mandesh Bhushan YouTube चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा आणि पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.